मी रणजित कासलेची माझी आंबा जो आहे ती ओळख झाली आणि नंतर मी पुन्हा बीडला अजून इथं भेट झाली आणि भेट त्याच्या दरम्यान त्यांनी मला मुलाच्या शिक्षणासाठी एक दहा लाख रुपये द्या मी थोडा अडचण इथे एक आठ दिवसासाठी मी तुम्हाला देतो पैसे पण त्यांनी वारंवार माझ्या पैशाची मागणी केली मला नको नाही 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 म्हणायचं तरी वार मला त्यांनी मी देतो म्हणत मला एक त्यांनी दुसरा अकाऊंट नंबर दिला तर मी ती अकाउंट नंबर नाही टाकले पैसे मी म्हटलं तुमच्याच अकाउंट टाकतो मला तसं म्हणजे वाटलं मग नंतर मी त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकले दहा लाख दहा लाख टाकल्यानंतर मग मी त्यांना मागायला पैसे गेलो तर ती मला टाळाटाळच करायची मी दिल्लीतच आहे मी गुजरातमध्येच आहे बॉन्ड्रीवरच आहे तपासातच आहे तर मी म्हटलं तुम्ही शिक्षणासाठी घेतले द्या ना मला पैसे मग मला असं वार टाळ करून मी पुन्हा वरिष्ठांशी त्यांना मला मी सांगेल तुमच्या येऊन तिथं ऑफिसमध्ये आलो मग ऑफिसमध्ये त्यांना बोललो एक दोन वेळेस द्या पैसे ते वरिष्ठालाही माहिती मी त्यांची माझी शाब्दिकची ही झालेली आणि त्याला ह्या पैशाला आणि व्ही एमचा काहीच संबंध नाही मला वेगळंच लावलं आहे ना उष्णे पैसे व्ही एमला घेतले किंवा त्याच्या खात्यावर कसे पैसे गेले ह्याचा काहीच संबंध नाही ना त्याला शिक्षणासाठी लिहायला पैसे गेले तर ती कुठल्या ह्याच्यात फसलाय कुठं ती कुठं काहीतरी टाळण्यासाठी पैसे ह्याला दिले त्याला दिले असलं जाणून बुजून ती विनाकारण तिसरंच बोलायलाय दिलेले पैसे तुम्हाला काही मिळालेत का नेमका कसे मिळाले काय मिळाले काय मला दिलेली साडेसात लाख रुपये मला परत मिळाले मिळालेत ऑफिसच्या त्यांचे एक गिरीप यांच्याकडून मला दोन लाख रुपये त्यांनी दिलेत आणि बाकीचे ट्रान्सफर दिलेत गुजरातून एकदा एक दोन लाख पाठवले तसे साडे रुपये त्यांनी मला आतापर्यंत दिले याच्यासाठी त्यांना काही पैसे मागण्याची वेळ आली का कुठं भेटला होता का पैसे मागण्यासाठी काही हा वारंवार मी, वार मी त्याला फोन करायचे ना पैसे द्या माझे असं तसं मी हो देतो देतोच म्हणायचे मला ते मी ह्यालाच आहे त्यालाच आहे इतर माहित वरिष्ठाला माहिती होते ना आता तुमची नेमकी मागणी काय तुम्ही तक्रार दिलेली पोलीस अधिकाऱ्यांनी माझी म्हणे विनाकारण ह्याला ईएम कुणाची सुपारी मर्डर काय पैसे ह्याचे त्याचे काही बोलायला नाही विनाकारणच म्हणजे कुणाचं ते काय इन्काउंटर हे काही संबंध नाही ना मुंडे साहेबाचा ह्याच्यात किंवा वाल्मिकराचा असा काही संबंध नाहीचा माझी यू एम ला उभा केलं पैसे कसे खात्यात आले इलेक्शनला हे करतो चालेल लोक दुसरे काही बोलायला लागलेत काही संबंध नाही माझ्या पैशाचा त्यांचा तक्रारी म्हणजे काय मागणी केली आहे माझ्यावर काही कारवाई हो नाही विनाकारण माणसालाही असं विनाकारण एखाद्याचे पैसे घ्यायचे आमचे आणि असलं लोकांशी त्यानं हे करायचं पतच नाही त्याच्याशी आणखी किती बाकी आहे अडीच लाख रुपये